बघ ना ग, लय पांढरे केस झालेत. इथं टक्कल पडायले आणि इकडं मागं केस वाढायलेत. 40 वर्ष वय झालं की काय, सगळे पांढरे झाले. आता करूच नाही म्हणायले मी हेअर डाय. आणि ते हेअर डाय करायला जावा तर डोळ्याची नजर कमी होते. ते कुठलेही लावतो तर प्रोडक्ट. लय अवघड आहे बाई. मला लय दिवस झाला त्या यूट्यूबला मी व्हिडिओ टाकले नाही, तर म्हणलं टाका तरी. टाकीतच नाही ना ग. काही टाकाय जावा, घरातलं टाकाव, बाहेरचं टाकाव, कायदेशीर टाकाव, काही टाकाव की त्याच्यावर बदनामी हाईच हाय. आणि कुणाची बी हाय. आणि लय आयडियानं, लय आयडियानं बदनामी आहे ती. असं म्हणजे कायदे आहेत तर त्या कायद्यातल्या पळवाटा काढायच्या, मग त्या पळवाटा काढून ती बदनामी करायची आणि मग एकदाच गटत आहे. असं होतंय. आता रोज माझ्या नाव, आता मला टिकली आहे तर मला टिकलीवाली म्हणलं तर मग लगेच ओळखू येते ना, टिकलीवाली तीच आहे. बीडवाली म्हणलं की मग बीडची सत्यभामा आहे. मग आता समाजसेवा करते, समाजकार्य करते, तर मग त्याच्यामुळे ती सेविका आहे, मग ती मेविका आहे, मग ती फेविका आहे. मग माझ्या नावामध्ये सत्यभामा आहे तर मग त्या सत्यभामात सत्य आहे ना, तर मग तिथं खोटी भामा लिहायचं. असं साऱ्या बायाला एकमेकीनं नाव असे द्यायला. आता मला असे नाव आहेत, मला कुठं काय माहीत, तर लय आहे, मै तर लय नाव ठुले, तर करण ठुलय, सेविका, मेविका, फेविका, खोटी भामा, बीडवाली, दलिंदर, साडेसाती, खोटी भामा फोदरमल, असं सरे नावं ठेवून ठेवून तेच व्हिडिओ चालविले. मग आता दुसऱ्या बायाबद्दल बी फेक वकील, <laughs> फेक वकील का सच्चाई, काय काय असे लयच आहेत. कुणाला काळं भोक बायाला, हां, मग एखादी वाळली असेल तर मग तिला छात्या नसल्या की मग एवढूशात वाट्या म्हणायचं तिला. हो. मग कुणाचं काय म्हणायचं, तिनं त्या दवाखान्यात जाऊन खाली केलं, पाडलं लेकरू. मग कुणाला म्हणायचं तिनं 5 महिन्याचं केलं, तर कुणाला म्हणायचं तिनं 4 महिन्याचं केलं. आणि मग हे सगळे पुरावे गोळा करून, बरं हे देतंय कोण तर ते बी कळा नाही. आता समजा मी एखाद्या दवाखान्यात जर गेले असेल आणि मी खाली केलं असेल, मग खाली करण्याचं मला कायद्यानं कवा अधिकार दिले तर की ते कंडिशनल म्हणजे कोणत्या परिस्थितीमध्ये, समजा मी येडी असन, माझ्यावर बलात्कार झाला असन, म्या साधनं वापरले पण ते फेल गेले असते, बरं, दोन लेकरात अंतर नसन, काही अडचण असन, मी असं उठले आणि गरवा राहिले की खाली करायला गेले, गरवा राहिले की खाली करायला गेले, तर काय ते अधिकार नाही ना खाली करायचा.
होऊ शकतं, करू शकतं. हां. नाही.
ते कंडिशनल ऍक्ट म्हणजे परिस्थितीमध्ये कायदा आहे ते 1971चा गर्भपाताचा बायाचा.
परिस्थितीमध्ये. हो.
मग ती माहिती त्या कंडिशनमध्ये राहूनच ते खाली करावं लागत आहे किंवा होत असते, नाही तर होत नाही.
होत नाही.
आणि ते खाली केलं तरी बी त्याच्या नोंदी असतात त्या दवाखान्यामध्ये, ही पर्सनल माहिती असते.
हो, हो. नोंद असते ना.
समजा म्या खाली केलं असन,
हो. नोंद असते तिथं.
उदाहरणार्थ माया मायनं करू दे, अगर माया पुढं लेकीनं करू दे खाली ते, तर ती नोंद असती, पण ती माहिती कुठं टाकता येते का?
हो, हो. ते नाव असते, नोंद असते. हो. नाही येत.
आणि ती कोण्या दवाखान्याला वाल्याला बी देता येते का माहिती?
नाही.
हं? ती माहिती कोर्टाच्या ऑर्डरनच देता येते की तुम्ही बाबा ती माहिती तुम्हाला पाहिजे ना माहिती, ती कोर्टाची ऑर्डर आणा, तेव्हा तुम्ही आम्हाला, आम्ही तुम्हाला माहिती प्रोव्हाइड करू शकतो.
हो. हो. देऊ शकत नाही.
आ बरं, एखाद्या मी हॉटेलवर गेले असन, मी माझ्यावरच उदाहरणं द्यायले, तर मला तिथं गेल्यावर मग आधार कार्ड द्यावं लागतंय.
हं.
मी मेजर असल्यामुळं, वय असल्यामुळं मला कुणासंग जायचं असेल तर मग हॉटेलमध्ये मेविका मेविका गेली, रोज हॉटेलमध्ये जाते मेविका फेविका जाते, जे मी सत्यभामा जाते लॉजवर, तिला तिचा नवराच नेऊन घालतोय. <laughs> बरं का?
हं.
रोज ते म्हणा तिला ज्ञानच करतोय म्हणा, नुसता हॉटेलवरच जातोय म्हणून ते मला त्याला काय कामच नाही आणि मला काय कामच नाही, नुसतं मी हॉटेलवरच जाते झोपायला कुणाजवळ बी जवळ, बरं का.
नाही आनंद त्याला काही कामच नाही. कामच नाही त्याला. हं. हं.
आणि ही ऑफिशियली माहिती,
हं.
ही काय ही ऑफिशियली माहिती. मग हे कोणतं ऑफिस आहे असं जे आमच्या झोपण्याची माहिती द्यायले, जे आमचं खाली करण्याची माहिती द्यायले?
हं.
तर हे जे संबंधित लोक असतात का त्याच्याशी ह्या मैत्री करतात,
हो. काहीतरी ऐकून घेण्यामुळे.
मैत्री करतात. मग पोलीस स्टेशनच्या एखादा अधिकारी धरायचा, मग दवाखान्यात जिथं काय असेल तर तिथला एखादा अधिकारी धरायचा. मग गोड बोलून बोलून त्याच्याकडून ही माहिती अशीच काढायची, ती लिगल नाही काढायची, लिखित नाही काढायची.
तोंडाची बोलून बोलून तोंडात.
हो. आणि जर एखादी माहिती घेतली बी तर आता समजा तुला माही बदनामी करायची असेल तर मग तो तिला पैसे द्यायचे, ही ही माहिती आहे माझ्याकडे, ही ही फक्त मांडा तिथं, एवढी तुम्हाला सुपारी, एवढी तुम्हाला सुपारी.
हो, तुम्हाला पैसे देते.
मग ती माहिती तुम्हीच काढून आणायची, समजा तोच माहिती काढून आणायची.
हां.
अगं पण तू माय माई झालीस तरी मी तुझी लेक जरी झाले आणि मी जरी तुझी सुपारी तिला दिली आणि तू जरी माहिती सुपारी तिला दिली तर ती वाजिता येते का?
हं.
वाजिता येते नाही.
नाही वाजत.
मग ते एक फंडा. मग दुसरा एक फंडा कसा की मग मैत्री करायची, मग घरापस्तोर जायचं, मग घरात इकडं तिकडं बघायचं, कागदपत्र बघायचे, घरातल्या वस्तू बघायच्या, नवं जुनं बघायचं, मग लेकरं बघायचे. पोरी जर असत्या तर त्या लेकराच्या छात्या केवढ्याल्यात हे सुद्धा निहाळायचे.
हां.
त्या लेकराच्या इथं कुठं चट्टे बिट्टे असते काय असते तर ते सुद्धा निहाळायचे. मग त्याच्यावर सुद्धा बोलायचं.
नाही बोलायला पाहिजे पण चाललं म्हणून ते.
मग हे सगळं आणि आणि ह्याच्यासाठी माणसं नेमायचे.
हो.
ह्याच्यासाठी माणसं नेमायचे. नाव घेऊन डायरेक्ट बोललं तर केस होती.
हो.
भारतीय संविधान आहे, कायदा आहे.
काय त्याच्यातून
हा, मग आता बोलण्याचं स्वातंत्र्य आहे ना, मग नाव नाही घेऊन बोलायचं. मग ते तसे बोलायचे.
गुपित.
म्हणजे codeword.
हो, बोलायचं.
असे एखादं वर्ड आपण नाही तो असं पहिलं सासा सुना कशा बोलायच्या, याच्याहून त्याच्याहून कुत्र्या मांजराहून बोलायच्या, तसं ते कुत्र्या मांजराहून बोलणं युट्यूबवर आहे.
ह्याच्यावरून त्याच्यावरून घालून त्याच्यावरून घालून. हो. दुसऱ्याला शिव्या द्यायच्या, तुलाच शिव्या द्यायच्या असल्या तर दुसऱ्याला.
श्या द्यायच्या. माय हो गय बघ ना काय येते गय बेल टाकून, काय हिंडफिरी हाय गय, हो गय मी गेलते गय याच्याकड त्याच्याकड, हो गय मला लय लागलेत गय 12 जण, असं नाहीत का म्हणे.
हं. हो.
तर तसं ते खेळ युट्यूबला आहे.
बरं.
आणि मग ते घरी आता येऊ द्यायचं लाग नाही झाला लोकायचा, लोकायला येऊ द्यायचं लागच नाही राहिला आता.
नाही राहिला.
म्हणजे काही बी लेकराच्या, हो काही बी गोष्टी कपड्याला त्या सगटन कशात सगटन काही बी.
न्याय व्हायला आता घरात. हो.
हो, मग आता हे पुन्हा राजकारणी लोक आमच्यासारख्या बाया असल्या की त्याच्या सुपाऱ्या देतात ना.
हो.
हे लय बेजार करायला वय सिस्टीमला, म्हणजे लय ब्लॅकमेल करायली होय, लय पैसे मागायली होय.
देतात ना.
आता एखादे कार्यकर्ते असेच असतात ना, ह्याच्याकडून पैसे काढ, त्याच्याकडून पैसे काढ, इतकी कमाई कर, तितकी कमाई कर. आणि मग अधिकाऱ्याला त्रास होतो ना तशा लोकांचा. पण तसे काय सरच असतात का?
हो. हां.
एखादं असतंय, मग काय सरसकटच असतंय का?
एखादा
मग तशा लोकांच्या मग हे अधिकार म्हणे हे लोक सुद्धा मग हे अशा लोकांच्या सुपाऱ्या अशा लोकांना देतात की हे असे करा.
एखादा.
मग झुंडीनं ट्रोलिंग करायचं. ट्रोलिंग म्हणजे नावं ठेवायची, अशा एका मागून 1500 कमेंट सोडायच्या, ते माणूस डिस्टर्ब होतं ना.
हो. हो.
आता गेल्या 15-10 वर्षापासून वापरीत असल्यामुळे सोशल मीडियाचा अनुभव आला की कोण काय बोलू शकते, काय काय अंदाज असते. पण ह्या पर्सनल गोष्टी चालल्यात ना ह्या सगळ्या, त्याच्यावर पैसे मिळालेत ना. आता उद्या माझ्याबद्दल बोलू दे बरं, satyabhama saundarmalला ह्या दवाखान्यात खाली केलं होतं कुणाचं तरी, चला मी आज तुम्हाला सांगते.
हो.
भराभरात लोक जमत आहेत ना, 500 600.
हो. हो.
satyabhama saundarmalला आज ह्या लॉजवर धरलं, कोणती लॉज का कोण कोण होता त्यो, ह्याचं ऐकून घेण्याचा इंटरेस्ट.
हो, ते नका का नसना, पण ऐकण्याची त्याच्यात मजा घ्यायची.
मग मग या किती असते.
हं.
मग फलाण्या वकील बाईला दिल्लीत धरलं, मग दिल्लीत धरलं, मग दिल्लीत फलाण्या लॉजवर धरलं, मग एवढी हे होती, ह्या मंत्र्यासंघ होती, मग त्या आमदारासंघ होती, मग त्या खासदारासंघ होती. असं म्हणल्यावर त्या युट्यूबला लोक कमून ऐकायला बसायचे नाही.
ऐकतात ना. मजा घेतात ना ऐकून.
मजा घेतात का नाही?
मजा घेतात ऐकून.
मग ह्या अशा गोष्टी संविधानातल्या म्हणजे जे आर्टिकलचं गोपनीयतेचं जे कलम आहे, प्रायव्हसीचं जे आहे, ह्या स्त्री असो की पुरुष असो त्यांचं सगळं उल्लंघन व्हायलंय ना.
हो.
आणि मग त्याच्यामुळे आता कुणाच्या घरी जाणं बी नाही, कारण कुणाला या यूट्यूबच्या लोकायला नाही, सोशल मीडियाच्या लोकायला सरसकटीकरण करणं पण येऊ देऊ नये.
काही
असं लहान लेकरं सुद्धा सोडित नाहीत. वयात आलेल्या पोरी, मग आता पोरीला म्हणले ती फलानी लय आईस करायला लागली, तिनं पांढऱ्या चादरी लाल केल्या हो, आणि आईस करायला लागली ती, आता जगू द्या त्या लेकराला, काय गरज आहे?
काय गरज पडली?
हाय का सांग बरं? माय मोह तर बघ, 3 वर्षापूर्वी माई पोरगी ही किती वर्षाची असन?
काय?
9 वर्षाची असन लहान.
हो.
त्या पोरीचं गर्भाशय किती का असन मला सांग ना.
अगं एवढीशी दोन एक बोटा एवढी.
सांग ना. आणि तिच्यावर एवढा बलात्कार होऊ द्या म्हण की तिची गर्भाची पिशवी फाटली पाहिजे.
आणि तिला काय भेटन?
मग माणसाला काय वाटन की हे तुम्ही लहान लेकरं सोडित नाही, तुम्ही कोणी हे करीत नाही, हा मग अशा पद्धती मग मी काय म्हणते, तुमच्या शाण्या शाण्याचे भांडणं तुम्ही एकमेकीच्या व्हिडिओवर काय बोलायचे तर बोला, तुम्हाला पण तुमचे मतं मांडायचेत ना, ते ह्याच्यात राहून मांडा ना.
पण लेकराला कशाला मदत करायचं ग? सध्या लेकराचं घराणं बाई.
आ तुम्ही नाव घेऊन बी जरी बोललात, satyabhama saundarmalचं हे मत पटलं नाही, तुम्हाला तो बोलण्याचा अधिकार आहे ना.
हं. हो. हो.
आ पण satyabhama saundarmalला जो कंटेंट मांडलाय त्या कंटेंट बद्दलच बोला.
हो.
मग ही पोरगी म्हण म्या माया बापाचं नाव लावते म्हण माया पोरीला.
म्हणणार नेला तर नाही लावलं.
हो नाही, माया बापाचं नाव लावते म्हण, मग पोरगी बापाच्या घरात राहती पण आजाचं नाव लावती. हे व्हिडिओ मध्ये बोलतात हे सेविकाची, म्हणजे म्या लग्नाच्या अगोदर लेकरू आणलेलं आहे पोट आणून म्हण, ह्याचा अर्थ तेच आहे ना.
हां. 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 हो ना.
आ
आणि ते बा आज्याचं नाव दिलंय त्याला.
हो, मग आता मी माझ्या बापाचं लावते ना, मी नवऱ्याचं लावित नाही, पण माझ्या लेकराला माझ्या लेकराच्या बापाचं नाव वासन का नसन, मग लावावंच लागतं का ना.
आणि ते लावावंच लागतंय.
मग ह्या अफवा नाहीत का?